मुख्यमंत्री होणार असं पटोलेंनी कधीच म्हटलं नाही. Vijay Wadettiwar यांनी अशी माहिती दिलेली आहे की मुख्यमंत्री पदाबाबत मविआ नेते निर्णय घेतील असं मत आता Vijay Wadettiwar यांनी व्यक्त केलेलं आहे. पक्षाचं जे मत आहे ते घेऊन Vijay Wadettiwar आलेले आहेत. तर आपण बघतोय की काही काळापूर्वी ज्या पद्धतीनं नाना पटोले यांनी मुख्यमंत्री पदाबाबत विधान केलं होतं, त्यानंतर आता Vijay Wadettiwar यांनी पक्षाची भूमिका मांडली आहे.
नाना पटोलेंनी असं कुठं म्हटलं आहे की मी मुख्यमंत्री होणार? आता नेतृत्वामध्ये काँग्रेसच्या नेतृत्वात महाविकास आघाडी, पवारसाहेबांच्या नेतृत्वात महाविकास आघाडी, उद्धवजींच्या नेतृत्व नेतृत्वामध्ये महाविकास आघाडी, तीनही पक्ष एकत्र ज्यावेळेस लढतो त्यावेळेस आपण महाविकास आघाडी म्हणून लढत असतो. आणि आपण उद्या मुख्यमंत्री कोण तर महाविकास आघाडीचा होईल. तीन पक्ष ज्यावेळेस असतो काय त्यावेळेस या ज्या गोष्टीला काही संबंध नाही त्या गोष्टीला तुम्ही सगळे मीडिया प्रश्न विचारून मला वाटतं की अशातून त्यांच्या तोंडून काही बजावून घेतला असाल, पण नाना पटोलेंनी आमच्या प्रदेशाध्यक्षांनी अशी कुठलीही गोष्ट बोलली नाही की जे त्यांना स्वतःला मुख्यमंत्री व्हायचं आहे.